कत्तलीसाठी नेणाऱ्या जनावरांच्या वाहनाचा पाठलाग करून त्र्यंबकेश्वर मार्गावरील सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सोनाली गार्डन या परिसरातील गोरक्षकांनी बावीस जनावरांची सुटका केली. ही कारवाई आज सकाळी साडेसहाच्या सुमारास करण्यात आली. भाजपा सदस्य नाशिक शहर गौरक्षक सागर वैष्णव, कुणाल जाधव, नितीन पाटील, आदेश घटमाळे, पवन पाटील, देवराज सूर्यवंशी, विश्व परिषद बजरंग दल आणि नाशिक प्राणी फाउंडेशन जयखेडा सटाणा नाशिक यांनी मिळालेल्या माहितीनुसार जव्हार मोखाडा मार्गे त्र्यंबकेश्वरवरून नाशिकच्या दिशेनं विना नंबरची एक अशोक लेलँड मोठ्या वाहनात गोवंश जनावरे निर्दयतेनं कोंबून बावीस जनावरे कत्तलीसाठी नेण्यात येत असल्याची माहिती वैष्णव यांच्यासह त्यांच्या साथीदारांना मिळाली. त्यानुसार सोनाली गार्डन शिवारात पाठलाग करून ते थांबवले आणि या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सदर वाहनातून बावीस गोवंश जनावरांची सुटका करून या प्रकरणी सातपूर पोलिसांनी मुद्देमाल जप्त करून अज्ञात चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. गोरक्षक तथा भाजपा सदस्य नाशिक महानगर सागर वैष्णव यांनी यावेळेस अधिक माहिती दिली.
ची गाडी म्हणून ही आम्हाला जव्हार मोखाड्यावरून येणार आहे अशी खबर मिळाली.
आज वारंवार तुम्हाला परत सांगण्यात येत आहे, परत आपली गोमाता असुरक्षित आहे.
मग आम्ही तात्काळ रात्रीच आम्ही आमची टीम तयार केली.
काल आम्हाला एक अचानक आमच्या मित्रांनी खबर दिली की आपल्या स्थानिक जव्हार मोखाड्यातून गाडी जाणार आहे.
ती टीम तयार केल्यानंतर मग आम्ही अ, रात्र थोडंसं आम्हाला ती काय गाडी आली नाही तोपर्यंत, पण आम्ही सकाळी सकाळी ऑन the spot ती गाडी इथे एक सोनाली गार्डन म्हणून हॉटेल आहे, त्या स्थानिक हा सोनाली हॉटेल म्हणून एक हॉटेल, तिथं आम्ही ही गाडी धरण्यात आली.
त्या गाडीमध्ये पंचवीस ते तीस गाया येत आहे. त्यांनी आम्हाला कल्पना दिली की गायकीची ही गाडी येणार आहे नाशिक मार्गे. तर आम्ही कल्पना काढली गाडी कोणती काय, अशोक लेलँडची गाडी म्हणून ही आम्हाला जव्हार मोखाड्याहून येणार आहे अशी खबर मिळाली.
ती गाडी धरल्यावर समोरचा ड्रायव्हर निघून गेला. समोरचा ड्रायव्हर निघून गेल्यानंतर ती गाडी आम्ही ताब्यात घेतली आणि तात्काळ एकशे बाराला कॉल केला आम्ही. एकशे बारावर कॉल केल्यानंतर तुरंत सातपूरचे पोलीसवाले सहकार्यासाठी तिथं ऑन the spot जागेवर आले.
मग आम्ही तात्काळ रात्रीच आम्ही आमची टीम तयार केली. ती टीम तयार केल्यानंतर मग आम्ही रात्र थोडंसं आम्हाला ती काही गाडी आली नाही तोपर्यंत.
आल्यानंतर त्यांनी शहानिशा केली. आम्ही सगळं त्यांना दाखवलं की आमची गोमाता एवढे एवढे आहे.
आम्ही सकाळी सकाळी ऑन the spot ती गाडी इथे एक सोनाली गार्डन म्हणून हॉटेल आहे, त्या स्थानिक हां सोनाली हॉटेल म्हणून एक हॉटेल, तिथं आम्ही ती गाडी धरण्यात आली.
तर आम्ही गोमाता आमची बघितल्यानंतर ती टोटल एकूण बावीस गोमाता तिथं आढळून आले. माझं एकच म्हणणं आहे शासनाला, आमच्या सी पी साहेबांना की ही जी गाडी आलेली आहे, पहिले तर आम्ही गाडी नंबर बघतोय की गाडीला नंबरच नाही आहे.
ती गाडी धरल्यावर समोरचा ड्रायव्हर निघून गेला. समोरचा ड्रायव्हर निघून गेल्यानंतर ती गाडी आम्ही ताब्यात घेतली. तात्काळ एकशे बाराला कॉल केला.
आणि अशी ऍक्च्युली आम्ही अशी सात आठ गाड्या धरून दिल्या की त्याला नंबरच नाही आहे, ती कोणाच्या नावाचीच नाही आहे, मालकीची नाही आहे.
एकशे बारा कॉल केल्यानंतर तुरंत सातपूरचे पोलीसवाले सहकार्यासाठी तिथं ऑन the spot जागेवर आले.
एनसीएन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.
आल्यानंतर त्यांनी.